नमस्कार, मी कांचन गडाख. आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने पिंपरी चिंचवड विधानसभा मतदारसंघातील राजकीय हवा काय आहे याचा अंदाज घेणार आहे. विद्यमान आमदारांबाबत सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, तर इच्छुक उमेदवारांबाबत नागरिकांना काय वाटते, गेल्या 10 ते 15 वर्षात मतदारसंघात काय झालं, काय व्हायला हवं, मतदारांच्या जे मनात आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी घेऊन आलो आहोत Mahaenews च्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट. आज आपण भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक 2 मोशी या परिसरातील लोकांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेणार आहोत. चला तर मग प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिक काय म्हणतायत ते जाणून घेऊया.
आताचे सध्याचे विद्यमान आमदार कोण आहेत, ठाऊक आहेत तुम्हाला तुमच्या मतदारसंघाचे?
महेश लांडगे.
आता विधानसभेची निवडणूक येते आहे, त्यात आमदार म्हणून कोण निवडून येईल, काय वाटतंय?
महेश लांडगे.
का?
आम्हाला भरपूर सपोर्ट करतात त्या स्वराज सोसायटीमध्ये, म्हणून.
कुठल्या बाबतीत तुम्हाला सपोर्ट झालाय?
सगळं बाकीचे बरंच एक उदाहरण पण आता नवरात्रात, गणपतीत आणि अशी बाकीचे काही गोष्टी कामं भरपूर करतात त्यांनी. एका सणवार
आता हे झालं, तुम्ही जे म्हणालात ते सण उत्सवांच्या बाबतीत झालं, पण जे काही दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला जे प्रॉब्लेम्स येतात, जसे की तुमच्या भागातील रस्ते असतील, त्यांचे कसं आहे, कसं आहे?
पाण्याची सोय त्यांनी केली आमच्या स्वराजमध्ये. पाणी नव्हतं रेग्युलर येत, 5-6 वर्षापूर्वी नव्हतं, आता रेग्युलर येतं पाणी.
येत्या विधानसभेत कोण निवडून येईल, काय वाटतंय तुम्हाला?
बहुधा दादाच येतील, कारण त्यांनी भरपूर प्रगती केली आहे, बरेच कामं केलेत.
कसा वाटतोय विकास तुमच्या मोशीचा एकंदरीत? तुम्हाला खरोखर विकास झालाय असं वाटतंय?
म्हणजे नाही, जर मी कम्पॅरिझन केलं गेल्या 5 वर्षाचं आणि आत्ताचं तर बऱ्यापैकी म्हणजे चांगला फरक आहे.
कुठल्या बाबतीत तुम्हाला तो फरक जाणवतोय?
म्हणजे ओव्हरऑल कमर्शियलायझेशन पण भरपूर झालंय. रस्त्यातही बराच फरक आहे. आम्ही जेव्हा आलो होतो त्यावेळेस फारच अवस्था वाईट होती, पण I think बऱ्यापैकी कम्युटेशनमध्ये किंवा ट्रान्सपोर्टेशनमध्ये म्हणा किंवा कमर्शियलायझेशनमध्ये म्हणा बराच फरक आहे.
आणि ह्या सगळ्या गोष्टींचा सर्वसामान्य नागरिकांना फायदा होतोय? जर झाला असेल तर हे सगळे लोक उभे राहतील विद्यमान आमदारांच्या बाजूने?
अर्थात म्हणजे जर सगळ्यांना वाटत असेल याचा फायदा होतो तर नक्कीच.
एमएलए का नाम पता है?
हाँ जी, महेश दादा.
तो क्या लगता है इस चुनाव में कौन जीतेगा?
कौन जीतेगा? महेश दादा जीते तो ज्यादा अच्छा है।
क्यों अच्छा है?
<laughs> बहुत अच्छे हैं। <laughs> हाँ.
आपको लगता है डेवलपमेंट हुई है?
हाँ, हुई है, काफी हुई है।
और किस
पहले से काफी बदल गया है इधर सब।
कैसी हुई डेवलपमेंट?
दुकानें वगैरह बन गई है, सड़कें वगैरह बन गई है।
काय वाटतंय, विकास झालाय तुमच्या भागात? कसं वाटतंय वातावरण?
हा, झालाय झालाय झालाय.
कुठल्या बाबतीत विकास झालाय?
हा विकास झाला म्हणजे मी तर सगळीकडे लांडगे दादांचं नाव ऐकतेच आहे. आणखीन आमच्या सोसायटीमध्ये त्यांनी बरीच मदत केली आहे. म्हणजे त्यांनी लाईटसाठी म्हणा किंवा आपले रस्त्यासाठी म्हणा, आणि त्यांचं खूप सपोर्ट असतो. इवन then मी आत्ता त्यांना यूट्यूबवर ना त्यांचं एक हे ऐकलं भाषण, त्याच्यामध्ये त्यांनी स्त्रियांच्याबद्दल जे म्हटलं ना, त्याने मला खूप खूपच बरं वाटलं. म्हणजे असं काहीतरी पाहिजे की स्त्रिया खूप काही करू शकतात, पण त्यांना सपोर्ट शेवटी लागतोच. आणि त्यांनी जे म्हटलंय ना, तर तसं जर झालं ना तर खूपच छान, खूप म्हणजे मला ते खूप आवडलं.
नाही, म्हणजे राजकारणी लोक एकंदरीत खूप सारे आश्वासनं देत असतात निवडणुकांच्या आधी, तसंच काही वाटतं आणि सत्यात ती परिस्थिती काही तितक्याशा प्रमाणात उतरत नाही.
हा.
तसं काही वाटतं तुम्हाला त्यांच्या राजकीय नेतृत्वाकडे बघून?
नाही, तेवढं तर मला फार हे नाहीये, पण त्यांनी मदत केली आणि ते करतात आणि त्यांच्या नावाबद्दल गौरव आहे, हे मला बरं वाटतं. म्हणजे असं वाटतं की काहीतरी करणारे आहे ते माणूस, काहीतरी करतायत.
किती वर्षांपासून राहताय?
10 वर्ष.
विद्यमान आमदार कोण आहेत, ठाऊक आहेत तुम्हाला?
हा,
तुमच्या मतदारसंघाचे आमदार कोण आहेत?
महेश दादा लांडगे.
काय वाटतं, कोण येईल निवडणुकीत निवडून?
हा, 100% महेश दादा येणार.
निवडणुकीत का इतका विश्वास वाटतोय तुम्हाला?
आम्हाला त्यांनी कामं तशी केलेली आहे ना.
काय काय कामं झाली आहेत?
रस्त्याची कामं केली, पाण्याचे केले, सोसायट्यांची समस्या सोडवल्या. अजून इच्छा आहे का अजून सोसायट्यांची समस्या सोडवा, एवढीच इच्छा आहे.
काय वाटतं, कोण निवडून येईल इलेक्शन मध्ये? कशी वाटते राजकीय हवा तुम्हाला?
हे बघा, राजकीय हवा कशी बदलू शकते, पण ज्याचं काम असेल ना तर तो नक्कीच बदलून निवडून येतोय. आणि महेशदादांचं काम खरंच खूप चांगलं आहे. आमच्या स्वराजविषयी जर सांगायचं झालं तर ज्या आपल्या अन्न वस्त्र निवारा म्हणजे पाणी आणि राहण्याच्या ज्या सगळ्या सामाजिक सोयी आहेत त्या अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी केलेल्या आहेत. आणि बाकीचं सामाजिक कार्य सांगायचं असेल तर स्त्रियांच्या बाबतीत वगैरे किंवा आध्यात्मिक भक्तिपूर्ण वातावरण ते निर्माण करतात. वारीच्या बाबतीत असो किंवा मला कुठेही श्रावण महिन्यात म्हणजे 2 वर्षापूर्वी आणि मागच्या वर्षीही भीमाशंकर ट्रिप त्यांनी छान केली होती, सगळ्यांचे आशीर्वाद मिळवले होते. आणि असं सगळ्यांच्या मनासारखं जर काम केलं तर असेच आमदार आम्हाला हवे.
किती वर्षांपासून राहताय?
आम्ही 10 वर्ष झालं राहतोय. पण सुरुवातीला आम्हाला इतका प्रॉब्लेम होता ना, मी आले तर असं वाटायचं की बाबा फ्लॅट घेऊन आम्ही म्हणजे पस्तावा झाला का काय. दोन दोन दिवस आम्हाला आंघोळीला पाणी सुद्धा नसायचं, म्हणजे असं रोड नव्हता, काही सुविधा नव्हती ज्येष्ठ नागरिकांसाठी, हे असं काहीच नव्हतं.
त्याच्यामुळे नाराज झालतो आम्ही. पण नंतर काय नाही, दादांनी आमचं सगळं पाणी म्हणा की लाईट वगैरे, महिलांची सुरक्षता, ज्येष्ठांसाठी म्हणजे त्यांनी केलं बरंच बऱ्यापैकी आम्हाला सगळं.
काय वाटतं मग, ही सगळी जर कामं झालेली आहे असं तुम्ही म्हणताय, तर ह्या कामांचं जे काही फळ आहे ती जनता राहील त्यांच्या बाजूने उभी आहे त्या निवडणूक?
राहणारच राहणारच. त्यांना प्रभू रामचंद्र महाराजांचा आशीर्वाद आहे, हनुमंतरायाचा आशीर्वाद आहे त्यांना, आमच्यासारखा वयस्करांचा आशीर्वाद आहे त्यांना. ते कधीच मागं पडणार नाहीत, ते नेहमी पुढंच राहणार आहे. सगळं त्यांच्या मनासारखं होणार आहे आणि तेच येणार आहे, तेच येणार आहे.
किती वर्षांपासून राहताय?
7 वर्ष झाले.
तुम्हाला तुमच्या मतदारसंघाचे विद्यमान आमदार माहित आहेत का?
हो.
कोण आहेत?
महेशदादा लांडगे.
काय वाटतंय, कसं आहे काम, विकास झालाय नाही झालाय?
खूप सुंदर, खूप छान विकास झालेला आहे. या परिसरात तर खूप सुंदर झालेला आहे. म्हणजे आम्ही जेव्हा राहायला आलो तेव्हा रस्ता पण चांगले नव्हते इथे. आता खूप सगळं म्हणजे आमच्या घरचे स्वतः बोलले की तुम्ही कुठे फ्लॅट घेतलाय, पण आता खूप म्हणजे 100% सुधारणा आहे.
एकंदरीत काय वाटतंय, समाधान वाटतंय तो विकास सगळा बघून?
हो, खूप समाधान वाटतंय. आता माझ्या मुली संतपीठ स्कूलला आहे दोघी जणी, तर त्यांनी म्हणजे आपल्या इथे शाळा काढली आहे संतपीठ जगद्गुरु संत तुकाराम महाराज, म्हणजे पूर्ण त्याच्यामध्ये CBSE board plus संत वाङ्मय शिकवतात, म्हणजे खूप छान आहे ते. CBSE board plus शिक्षण म्हणजे संतपीठ स्कूल, अभंग वगैरे सगळं शिकवतात. म्हणजे मुलांना म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या मुलांना पण खूप अभंग वगैरे येतात, वादन येतं, कथ्थक डान्स वगैरे येतं, खूप सुंदर.
मग काय वाटतं मुलींकडे बघून सुद्धा त्यांची? अरे मग ही सर्वसामान्य जनता विद्यमान आमदारांना ह्या गोष्टीचा फायदा होतो?
आणि विशेष म्हणजे त्या स्कूलची सगळ्या शाळेपेक्षा फी पण खूप कमी आहे.
ओके, विद्यमान आमदारांना ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा होईल येत्या निवडणुकीत वाटतंय तुम्हाला?
हो, नक्की 100%.
काय वाटतंय, कसं होते 11 वर्षांपूर्वीची परिस्थिती, आत्ताची परिस्थिती?
छान आहे, पहिल्यापासून छान. दादा जसे आहेत ते छान आहे सगळं. आणि आता पण दादानीच यावं हे आमची इच्छा आहे.
काय काय विकास कामं केले,
विकास कामं भरपूर केली आहेत त्यांनी दादानी.
कुठली कुठली तुम्हाला आठवणारी, तुमच्या लक्षात राहिले?
आता नाही, सगळे रस्ते, रोड, पाणी आमच्या इथे सगळं त्यांनी खूप काही काही काम केलं.
कसं वाटतं एकंदरीत तुमच्या विभागाचा विकास?
5 वर्ष झाली म्हणजे आले त्यावेळेस काही दुकाने वगैरे वरती काही सोय नव्हत्या. आता भरपूर सोय झाल्या. मोशी म्हणजे एक सिटीच झाली. चिखली आणि मोशी ही अगदी स्वारगेट सारखं असं म्हणजे वातावरण झाले. असं म्हणजे सगळ्या बसची सोय इथून, फक्त बसची सोय इथून भोसरीला पाहिजे, मोशीपासून ते भोसरी. कारण भोसरीला जर जायचं म्हणलं तर आम्हाला भारत चौकात जायला लागतं. तर मोशी ते भोसरी इथपर्यंत एक बसची सेवा तेवढी पाहिजे. आणि दादांनी खूप म्हणजे असं लेडीजला प्राधान्य दिले.
असं ट्रिप वगैरे भरपूर काढल्या त्यांनी, ओझर, लेण्याद्री आणि सगळ्या जवळ 100 ते 150 गाड्या होत्या. त्यामधून एवढी महिलांनी एन्जॉय केली की आम्ही म्हणजे स्वप्नात पण हे नव्हतं पाहिलं. सगळ्यांना त्यांनी भरपूर ट्रिपा वगैरे काढल्या खेळ पैठणीच्या. आणि ज्यावेळेस गणपतीला ह्याला दादा आरतीला ह्याला येऊन उपस्थित राहून आम्हाला आशीर्वाद देऊन जातात, त्यामुळे त्यांचाच आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. आम्ही त्यांनाच मते देऊन निवडून देऊ.
काय वाटतं, येत्या निवडणुकीत कोण निवडून येईल?
चान्सेस तर त्यांचेच आहेत येण्याचे.
का वाटतं तुम्हाला त्यांचे चान्सेस आहेत असं?
म्हणजे तसं आता प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे MIDCमध्ये त्यांनी चांगला, म्हणजे जे काय बेरोजगारांना चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. कारण आम्ही MIDCमध्येच काम करतो रोज, आम्हाला माहीत आहे की त्यांचं म्हणजे कसं त्यांनी काम केलेलं आहे आजपर्यंत. बाकी आणखीन टचमध्ये आहेत ते आमच्यासुद्धा, आणखीन करते ते हळूहळू सुधारणा त्यांची चालूच आहे.
का वाटतं मग तुम्ही या MIDCचा औद्योगिकरणाचा मुद्दा तुम्ही सांगताय, तर ह्या औद्योगिकीकरणाचा सर्वसामान्य जनतेला फायदा झाला असं तुम्हाला वाटतंय?
आहे, हो.
तरी ही सर्वसामान्य जनता येत्या निवडणुकीत विद्यमान आमदारांच्या बाजूने उभी राहील असं विश्वास वाटतोय की नाही वाटत?
हो, अगदी 100%. सर महेशदादांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे MIDCमध्ये सुद्धा. आणखीन बेरोजगारांना चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणखीन भरपूर म्हणजे बिझनेस डेव्हलपमेंट करण्यासाठी सुद्धा त्यांचा हातभार आहे सध्याच्या घडीला. आणखीन बाकीचं सुधारणा आहेच चालू त्यांच्या, वीज, पाणी, रोड त्यांच्या परीने ते करते ते. आणखीन कधी म्हणजे प्रॉब्लेम आला तर लगेच तो सॉल्व्ह होतो, हे सुद्धा निदर्शन आलेलं आहे आजपर्यंत.
तर पिंपरी चिंचवडकरांनो, हे आहेत ग्राउंडचे रिपोर्ट्स. सर्वसामान्य लोकांचं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने काय म्हणणं आहे हे यामध्ये स्पष्टपणे दिसत आहे. आणि मला इथे नमूद करावंसं वाटतं की ही सर्वसामान्य जनता आमदारांनी केलेल्या कामावरती समाधानी आहे. तसेच काही सूचना तक्रारी नागरिकांच्या आहेत, त्याही प्रशासन, राज्य सरकार, केंद्र सरकार व महापालिका पूर्ण करेल यात शंका नाही, कारण विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. धन्यवाद.